नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था वर्धा स्थित गडचिरोलीद्वारा संचालित रजिस्टर नंबर महाराष्ट्र एकशे वीस ऑब्लिक पंच्याण्णव विना अनुदानित. महाविद्यालयाचे नाव दिले आहे शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय गडचिरोली. शासकीय नियमानुसार खालील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचे घड्याळी तासिकेवर खालील विषयनिहाय पदे भरणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली दिलेल्या विषयानुसार या ठिकाणी घड्याळी तासिका तासिकेवर किंवा घड्याळी तासिका तत्वावर सी एच बी तत्वावर या ठिकाणी पदभरती शिक्षक भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक पदाचे नाव, शैक्षणिक अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता, पदसंख्या. अनुक्रमांक एक पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शैक्षणिक अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता एम एस सी गणित बी एड द्वितीय श्रेणी, पदसंख्या एक जागा, गणित विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शैक्षणिक अर्हता एम एस सी भौतिकशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी, फिजिक्स या विषयाची जागा भरण्यात येत आहे. कनि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक अनुक्रमांक दोनमध्ये फिजिक्स विषयाकरिता एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शैक्षणिक अर्हता एम एस सी रसायनशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी. तर मित्रांनो, या ठिकाणी अनुक्रमांक तीनमध्ये रसायनशास्त्र केमिस्ट्री या विषयाची जागा भरण्यात येत आहे, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शैक्षणिक अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता educational qualification M S C जीवशास्त्र म्हणजेच M S C biology B Ed द्वितीय श्रेणी, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह व साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय गडचिरोली, तालुका जिल्हा गडचिरोली येथे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारला सकाळी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत किंवा चार वाजता अकरा वाजेपासून ते चार वाजता पर स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था वर्धा स्थित गडचिरोली. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, जे कोणी पात्र आणि इच्छुक उमेदवार आहे अशा पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसहित व त्या डॉक्युमेंटच्या साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष उमेदवारांना मुलाखतीकरता हजर राहायचे आहे. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय गडचिरोली, तालुका जिल्हा गडचिरोली येथे मुलाखतीचा दिनांक दिला आहे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दिवस दिला आहे वार रविवारला सकाळी वेळ दिली आहे सकाळी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत स्वखर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे दिलेल्या तारखेला दिलेल्या ॲड्रेसवरती आणि दिलेल्या वेळेत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था, वर्धा स्थित, गडचिरोली. जाहिरात क्रमांक दोन, प्रेरणा सेवा मंडल्स, प्रेरणा इंटरनॅशनल स्कूल. ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, you DISE number दिला आहे आणि ॲड्रेस आहे Virgaon, near outer ring road, Umred road, Nagpur double four one two zero four. Phone number दिला आहे, ईमेल ॲड्रेससुद्धा दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे, तक्त्यात दिला आहे. Serial number, post, number of post, qualification. Serial number one, post पदाचे नाव T G T, trained graduate teacher. विषय दिला आहे social science. Number of post एकूण दोन जागा भरण्यात येत आहे सोशल सायन्स या विज विषयाच्या टी जी टी या विभागाकरिता. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B A oblique M A, subject history oblique economics oblique political science oblique geography plus B Ed. तर ही शैक्षणिक पात्रता आहे T G T social science या विषयाकरिता. पदसंख्या दोन जागा भरण्यात येत आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे बी ए चालेल किंवा एम ए चालेल दिलेल्या विषयामध्ये, त्याचबरोबर बी एड. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव mother teacher. Number of post एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए चालेल किंवा बी एस सी किंवा B Com plus D Ed oblique B Ed, म्हणजेच बी ए डी एड चालेल किंवा B S C D Ed किंवा B Com plus D Ed चालेल किंवा बी ए बी एड चालेल किंवा B S C B Ed चालेल किंवा बी कॉम बी एड चालेल. ही शैक्षणिक पात्रता आहे serial number two mother teacher या पदाकरिता आणि पदसंख्या एक जागा या ठिकाणी मदर टीचर या पदाची भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Walk in interview on eighteen August two thousand twenty five at nine A M to one P M at Prerna International School, Virgaon, Umred road, Nagpur. मित्रांनो, या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मुलाखतीची वेळ आहे सकाळी नऊ वाजेपासून ते एक वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे प्रेरणा इंटरनॅशनल स्कूल, विहीरगाव, उमरेड रोड, नागपूर. त्यानंतर आहे suitably qualified candidates with fifty percent marks at graduation should apply. मुद्दा क्रमांक दोनमध्ये दिले आहे सुटेबली क्वालिफाईड कॅन्डिडेट्स, त्याचबरोबर पन्नास टक्के मार्क ग्रॅज्युएशनला असणे आवश्यक आहे, असेच उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. तीन, मुद्दा क्रमांक तीन, entire schooling through English medium as well as good communication in English is essential. उमेदवारांचे संपूर्ण शिक्षण हे इंग्लिश मिडियम किंवा इंग्रजी माध्यमातून झालेले असायला पाहिजे आणि त्याचबरोबर संवाद साधण्याचे चांगले कौशल्य त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. शेवटचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक चार, Application written in candidate's own handwriting along with photocopies of relevant certificates, marksheets and recent passport size photograph to be submitted at the time of interview. तर या ठिकाणी उमेदवाराने अर्ज सादर करत असताना हा अर्ज स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये लिहिलेला असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्वच शैक्षणिक कागदपत्राच्या फोटोकॉपीज, मार्कशीट आणि नुकताच काढलेला पासपोर्ट साईज फोटोग्राफ सबमिट करायचा आहे मुलाखतीच्या वेळेला. President Professor R C Gulane, Secretary Doctor S C Gulane. जाहिरात क्रमांक तीन, भारतीय ग्रामीण पुनर्रचना संस्था, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Number one, Srinath Institute of Nursing G N M. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number one, post principal, qualification B S C nursing. B S C nursing ही शैक्षणिक पात्रता आहे प्रिन्सिपल या पदासाठी. Five year experience or M S C nursing. तर या ठिकाणी प्रिन्सिपल या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी नर्सिंग आणि त्याचबरोबर पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे किंवा एम एस सी नर्सिंग ही शैक्षणिक पात्रता आहे प्रिन्सिपल या पदासाठी. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट, पदाचे नाव नर्सिंग ट्युटर किंवा clinical instructor, qualification B S C चालेल किंवा P B B S C nursing, M S C nursing ही शैक्षणिक पात्रता आहे नर्सिंग ट्युटर किंवा क्लिनिकल इन्स्ट्रक्टर या पदासाठी. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, पोस्ट, पदाचे नाव अकाउंटंट, क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता बी कॉम चालेल किंवा एम कॉम चालेल, टॅली, एम एस ऑफिस. त्यानंतर serial number two, Srinath Institute of Nursing B S C. त्या ठिकाणी प सिरियल नंबर वन, पदाचे नाव principal, qualification M S C nursing, fifteen year experience M S C nursing, त्याचबरोबर पंधरा वर्षाचा अनुभव आवश्यक आहे or P H D nursing. Serial number three, Hitech Institute of Technology. Number one, पदाचे नाव सिव्हिल इंजिनियर, शैक्षणिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक बी इंजिनिअरिंग. त्यानंतर दोन, पदाचे नाव driver, licence as per rule. त्यानंतर इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक ए सॉरी एक, pay scale as per norms and experience. दोन, fresher as well as experience candidate can apply. ज्यांना अनुभव नाही तेही अप्लाय करू शकतात, ज्यांना अनुभव आहे ते सुद्धा अप्लाय करू शकतात. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक तीन, Eligible candidate may attend interview on eighteen August two thousand twenty five, time eleven A M. पात्रताधारक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीचा दिनांक आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मुलाखतीचा वेळ आहे सकाळी अकरा वाजता. सेक्रेटरी, ॲड्रेस फॉर इंटरव्ह्यू आणि ह्या इंटरव्ह्यूसाठी ॲड्रेस दिला आहे.